सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र वाचन. भाग 25. आईची काशी यात्रा. श्री महाराज 8-10 वर्षे गोंदवल्यास स्थिर राहिल्यावर त्यांचा लोकसंग्रह फार वाढला आणि अनेक क्षेत्रातील लहान मोठी माणसे या नात्यानिमित्ताने त्यांच्याकडे येऊ लागली. हे त्यांचे ऐश्वर पाहून गीताबाईंना एक प्रकारचे समाधान वाटे. जो आपला मुलगा बैरागीपणाचे वेड डोक्यात घेऊन घरातून निघून गेला होता, तोच मुलगा घरात राहून लोकांशी इतका चांगला वागतो आणि लोक देखील त्याला इतका मान देतात, याचे त्या भारी कौतुक करीत. या काळातच श्री महाराजांना 2 मुले झाली, परंतु ती दोन्ही तान्हेपणीच वारली. वयाला 60 वर्षे पूर्ण होऊन गेल्याने व आयुष्यामध्ये अनेक कष्ट सोसल्याने गीताबाई बऱ्याच थकल्या होत्या. श्री महाराज आपल्या आईची फार मनापासून सेवा करीत. असेच एक दिवस रात्री ते तिचे पाय चेपत बसले असताना ते तिला बोलले, आई, तू आता म्हातारी झालीस. तुझी काही इच्छा असली तर सांग, मी खात्रीने ती पूर्ण करीन. हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आले आणि ती म्हणाली, गणू, माझे काय राहिले आहे आता? तुझे वागणे आणि लोकांचे तुझ्यावरचे प्रेम पाहून मन तृप्त झाले. माझा देह थकत चालला. मनात असे येते की एकदा काशी यात्रा घडावी. गंगा स्नान करून एकदा विश्वेश्वराचे दर्शन घेतले म्हणजे देहाचे सार्थक होईल. आईचे हे भाषण ऐकून श्री महाराज बोलले, वा, फारच उत्तम. मग उद्याच आपण निघायचे का? तुला काशी यात्रा घडवण्याचे माझ्याकडे लागले. यावर आई म्हणाली, अरे पण आपण यात्रेला गेलो तर आपल्या घराकडे कोण पाहिल? घराचा वासा देखील कोणी इथे शिल्लक ठेवणार नाही. लगेच श्री महाराज बोलले, त्याची काळजी तू करू नकोस, मी सर्व व्यवस्था करतो. आईला असे आश्वासन देऊन त्यांनी काशी यात्रेची सर्व तयारी केली. आतापर्यंत श्री महाराज 10 वेळा काशीला गेले होते, परंतु ते एकटे व पायी चालत. या खेपेस त्यांनी पुष्कळ लोकांना पत्रे धाडून बोलावून घेतले आणि जवळजवळ 100 स्त्री पुरुष बरोबर घेऊन ते आगगाडीने काशीस गेले. आईसाहेबांची म्हणजे त्यांच्या पत्नीची बरोबर येण्याची इच्छा होती, पण आपण पुढे केव्हा तरी खात्रीने जाऊ अशी त्यांची समजूत घालून त्यांनी त्यांना माहेरी धाडून दिले. श्री महाराजांच्या दुसऱ्या पत्नीला लोक आईसाहेब म्हणत.
गीताबाई आज काशी यात्रेला जाणार म्हणून प्रत्येकाला कौतुक वाटत होते. निघायची सर्व तयारी झाल्यावर 25 बैलगाड्या भरल्या. गावचे सर्व लोक निरोप देण्यास जमा झाले. शेवटी श्री महाराज आईला घेऊन रामरायाच्या दर्शनाला आले. रामाचा निरोप घेऊन दोघेजण बाहेर आले तेव्हा गीताबाई म्हणाल्या, अरे जरा घराकडे लक्ष असू द्या बरं का, यात्रा संपवून मी लवकर परत येते. तेव्हा श्री महाराज बोलले, आई तू आता फार थकली आहेस, कोणास ठाऊक काळ कसा येईल, म्हणून घराचा लोभ कशाला ठेवतेस, आपण त्याची वाट लावू. असे सांगून त्यांनी चिंतुबुवांना हाक मारली आणि त्यांना मंत्र म्हणायला सांगितला. श्री महाराजांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून सर्वांच्या नावाने पाणी सोडले. जमलेल्या लोकांपैकी ज्याला जी वस्तू पाहिजे ती त्याने घेऊन जावी असे म्हणायचा उशीर की 15 मिनिटांमध्ये घर धुतल्याप्रमाणे स्वच्छ झाले. अशा रीतीने आपले घर लुटल्यानंतर ते आईला म्हणाले, तुझे लक्ष अडकायला आता मागे काही शिल्लक राहिले नाही, चल आता. हा सगळा प्रकार पाहून आई बोलली, गणू, मला वाटले होते की तुला प्रापंचिक शहाणपण आले, पण नाही रे नाही, तू होतास तसाच बैरागी आहेस. कोणच्या वेळी काय करशील याचा काही नेम नाही. श्री महाराज कोरेगावहून आगगाडीने निघाले व प्रथम नाशिकला आले. तिथे सर्वांनी गोदावरीचे स्नान करून रामाचे दर्शन घेतले आणि सर्वजण तिथून पुढे प्रयागला गेले. प्रयागमध्ये श्री महाराजांनी आईला त्रिवेणी संगमामध्ये स्नान घातले. तिला वेणी माधवाच्या चरणी घालून अक्षयवट दाखवला व तिच्या हातून पुष्कळ दानधर्म करविला. 3 रात्री तिथे राहून सर्वजण काशीला रवाना झाले. मसुरिया दिन शिवमंगल नावाचा ब्राह्मण श्री महाराजांचा पंडा होता. हा फार श्रीमंत व वजनदार मनुष्य होता. काशीच्या राजाशी त्याचा स्नेह असून मोठमोठे सरकारी अधिकारी त्याला वश असत. त्याचे वार्षिक उत्पन्न 15 लाख रुपये असून प्रयाग, गया, हरिद्वार, जगन्नाथपुरी इत्यादी ठिकाणी त्याच्या पेढ्या होत्या. तो एखाद्या राजास शोभेल अशा थाटात राही. त्याच्या घरी 2 हत्ती होते. तो हत्तीवरून देवदर्शनाला जाई. त्याच्या घराण्यात पिशाच्याची पीडा असल्याने त्याची संतती जगत नसे. ती पीडा श्री महाराजांच्या कृपेने दूर होऊन त्याची मुले जगली होती. तेव्हापासून तो त्यांना गुरुस्थानी मानित असे.
प्रयागहून मसुरिया दीनला पत्र टाकले असल्याने काशीच्या स्टेशनवर श्री महाराजांना उतरवून घेण्यासाठी तो स्वतः आला होता. श्री महाराजांचा मुक्काम भोसल्यांच्या गंगा महालामध्ये असून मसुरिया दीनने त्यांची व्यवस्था एखाद्या संस्थानिकाला शोभेल अशी ठेवली होती. श्री महाराज तिथे जवळजवळ एक महिनाभर राहिले. आईला रोज स्वतः उचलून गंगा स्नानासाठी ते घेऊन जात. घाटाच्या पायऱ्यांची चढ उतार तिला होत नसे म्हणून ते तिला एखाद्या लहान मुलाप्रमाणे हातावर नेत असत. स्नान झाल्यावर विश्वेश्वराच्या दर्शनाला जाताना वाटेतल्या प्रत्येक भिकाऱ्याला ती दान देई. देवाचे दर्शन झाल्यावर सगळेजण घरी परत यायचे. जेवण्यासाठी रोज नवे पक्वान्न होऊन ते अचांडाल सर्वांना सढळ हस्ताने वाढले जाई. या मुक्कामात श्री महाराजांनी 5 सहस्र भोजने, 3 इच्छा भोजने, गावामधील सर्व भिकाऱ्यांना 5 भोजने आणि 3 संन्यासी भोजने घातली. आईच्या हाताने वस्त्रे आणि पैसा किती दान दिला याला तर गणतीच नाही. याशिवाय अनेक शास्त्री, पंडित, वेदांती व विद्वान श्री महाराजांच्या दर्शनाला येऊन जायचे आणि त्यांच्याशी अनेक आध्यात्मिक विषयांवर, विशेषतः नामाच्या सामर्थ्यावर वादविवाद चालायचा. मोठमोठे पंडित अगदी हिरिरीने वाद घालण्यासाठी येत, परंतु श्री महाराजांची प्रसन्न मूर्ती पाहून आणि लीनता आणि मधुर भाषा ऐकून ते त्यांना वश होत आणि त्यांचे म्हणणे मान्य करीत व चांगला पाहुणचार घेऊन आनंदाने परत जात. त्यावेळी काशीमध्ये आत्मानंद सरस्वती या नावाचे मोठे विद्वान व साधनी संन्यासी राहत असत. त्यांचा स्वतःचा मठ असून त्यांची शिष्यशाखाही पुष्कळ मोठी होती. ते नेहमी संस्कृतातच बोलत व त्यांचा सर्व काल ध्यानधारणा आणि शिष्यांना श्री शंकराचार्यांच्या शारीर भाष्याचे पाठ देण्यामध्ये जात असे. ते रोज 3 वेळा स्नान करीत. त्यांचा एक शिष्य श्री महाराजांना भेटण्यास आला आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे तो रामनामाचा जप करू लागला. स्वामी एक दिवस गंगेवरून स्नान करून येत असता आपल्या त्या शिष्याला माळ घेऊन जप करीत असलेला त्यांनी पाहिला. तू कशाचा जप करत आहेस असे विचारता शिष्याने श्री महाराजांचे नाव सांगून सर्व हकीकत स्वामींना सांगितली. त्यांना ही गोष्ट आवडली नाही, परंतु वरून तसे न दाखवता मला त्यांच्याकडे घेऊन चल एवढेच बोलले. मनामध्ये हेतू असा की अगोदर न कळवता गेले असता श्री महाराजांचे खाजगी चरित्र आपणास दिसेल आणि त्यावरून त्यांची पारमार्थिक योग्यता आपणास ठरवता येईल.
इकडे त्याचवेळी श्री महाराजांनी बाबू भट नावाच्या वैदिक विद्वानाला तातडीचे बोलावणे पाठवले. हे बाबू भट दशग्रंथी असून हिंदी व संस्कृत भाषा त्यांच्या जिभेवर नाचत होत्या. सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास आत्मानंद स्वामी, त्यांचा शिष्य आणि बाबू भट हे तिघेही बरोबरच गंगा महालामध्ये येऊन पोचले. ते आले तेव्हा आईचे जेवण होऊन ती आचवण्यास चौकात आली होती आणि श्री महाराज तिच्या हातावर पाणी घालत होते. हे दृश्य पाहून स्वामींना आपल्या आईची आठवण झाली व त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. श्री महाराजांच्या विषयी त्यांचा ग्रह एकदम चांगला झाला. 5 मिनिटांनी श्री महाराज आले व त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्यांचा मोठा आदर करून त्यांना बसवले व काय आज्ञा आहे असे विचारले. श्री महाराजांची लीन वृत्ती आणि मातृदैवतावरील उत्कट भक्ती पाहून स्वामींचा राग पार विरून गेला. रामनामाचे महत्त्व काय आहे आणि आपल्याला त्याचा काय अनुभव आहे तो मला सांगा, असे त्यांनी श्री महाराजांना विचारले. नामाचे महत्त्व आणि ते संन्याशाला सांगायचे म्हटल्यावर श्री महाराज फारच प्रसन्नतेने बोलू लागले. बाबू भट मराठीचे संस्कृत भाषांतर करून स्वामींना सांगत. मधून मधून स्वामी प्रश्न विचारित व श्री महाराज त्याला उत्तरे देत. बोलण्याच्या ओघात श्री महाराज म्हणाले, भगवंताला विषयाचा विटाळ यत्किंचितही खपत नाही. यावर स्वामी म्हणाले, तो कसा? श्री महाराज लगेच बोलले, संन्याशाला लसुणाचा होतो तसा. पुन्हा स्वामींनी विचारले, पण विटाळ झाल्यावर शुद्धी कशाने? श्री महाराज पुन्हा तात्काळ बोलले, रामनामाने. हे उत्तर ऐकून स्वामी उठले आणि त्यांनी श्री महाराजांना एकदम साष्टांग नमस्कार घातला. आदल्या रात्री स्वामींनी स्वप्नामध्ये लसूण खाल्ला होता. जाग आल्यावर त्यांना अशुद्ध वाटून त्यांनी स्नान केले खरे, परंतु नुसत्या स्नानाने मनाची अशुद्ध भावना गेली नव्हती. त्यांच्याबरोबर झालेल्या संभाषणामध्ये श्री महाराजांनी विलक्षण चातुर्याने अंतर्ज्ञान दाखवलेच, पण त्याबरोबरच मन शुद्ध करण्याचे रामनामाचे सामर्थ्यही दाखवले. स्वामींनी श्री महाराजांपासून रामनामाची दीक्षा घेतली आणि श्री महाराजांनी त्यांना दीक्षा देण्याचाही अधिकार दिला. एकदा एक म्हातारे वेदांती शास्त्रीबुवा सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास श्री महाराजांकडे वाद घालण्यासाठी आले. शास्त्रीबुवा चांगले शास्त्र पडलेले असून फार कर्मठ होते. त्यांच्या घरी अग्निहोत्र असे. काशीमध्ये कोणीही भक्तिमार्गी साधू आला की त्याच्याशी ते वाद करायला जात आणि वेदांतातले अनादी कूट प्रश्न त्याला विचारून त्याची फजिती करीत.
शास्त्रीबुवा आले तेव्हा श्री महाराज आईला स्नानाला नेण्याच्या तयारीमध्ये होते, पण शास्त्रीबुवांना पाहून ते तसेच बसले आणि बोलण्यास सुरुवात झाली. 3 तासापर्यंत निरनिराळ्या प्रश्नांवर काथ्याकूट झाला. शेवटी भगवंत जर पूर्ण आहे तर त्याला हे जगत उत्पन्न करण्याची जरूर काय, या प्रश्नावर वाद सुरू झाला. श्री महाराजांनी त्याला अनेक रीतीने समजावून सांगितले, तरी त्याचे समाधान होईना. दुपारचे 12 वाजून गेल्यामुळे जेवण तयार झाले व मंडळी घाई करू लागली. त्यामुळे तो चिडला आणि श्री महाराजांना म्हणाला, काय वाटेल ते हो, माझे समाधान झाल्याशिवाय मी उठणार नाही. श्री महाराज म्हणाले, तुमचे समाधान केल्याशिवाय मी पण अन्न घेणार नाही. शास्त्रीबुवांनी आपला प्रश्न पुन्हा मांडला, भगवंत हा केवढा पुराण पुरुष आहे, मायेबरोबर त्याची लीला कशी? त्यावर श्री महाराज चटकन बोलले, म्हाताऱ्या शास्त्रीबुवांची चौथ्या तरुण बायकोशी जशी. हे शब्द ऐकल्याबरोबर शास्त्रीबुवांचा चेहरा बघण्यासारखा झाला आणि समजले, मला समजले म्हणून त्यांनी लगेच आपला मुक्काम हलवला. एके दिवशी सकाळी दवंडी पिटवून काशीतील सर्व भिकाऱ्यांना श्री महाराजांनी दुपारी 12 वाजता जेवायला बोलावले. घरात सामान किती शिल्लक आहे म्हणून चौकशी केली तेव्हा 1 शेर तांदूळ व अर्धा शेर डाळ आहे असे समजले. श्री महाराज बोलले, आज माझ्याजवळ एकही पैसा शिल्लक नाही, मी कोणाचे उसने घेणार नाही. एवढ्या अन्नात जितके भिकारी जेवतील तितके जेवू देत, मी काय करणार? आईने पुष्कळ समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ऐकले नाही. 11 वाजण्याच्या सुमारास 1 शेर तांदूळाचा भात व अर्धा शेर डाळीची आमटी तयार झाली. श्री महाराजांनी तो भात एका परातीत ओतायला सांगून त्यावर रामाचे तीर्थ शिंपडले व आपली छाटी झाकण घातली. तसेच आमटीतही तीर्थ टाकले. 12 वाजेपासून भिकारी जेवायला येऊ लागले. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत जेवणे चालली होती. जवळजवळ 1000-1200 भिकारी जेवून गेले. सगळे झाल्यावर श्री महाराज स्वयंपाकघरात आले आणि किती अन्न शिल्लक आहे याची चौकशी करू लागले. छाटी काढून पाहता 1 शेर तांदूळाचा भात व अर्धा शेर डाळीची आमटी शिल्लक आहे असे आढळले. रामाने आज माझी लाज राखली असे बोलून ते बाहेर गेले. शांताश्रम स्वामी त्यावेळी काशीमध्येच असल्याने श्री महाराजांना लगेच भेटले व दोघे बरोबर राहू लागले. स्वामी मोठे तपस्वी. काशीमध्ये 12 वर्षे मौन धरून त्यांनी 13 कोटी रामनामाचा संकल्प पूर्ण केला होता. त्यांचे भजन इतके रसाळ असे की ते भजन करू लागले म्हणजे रामाची मूर्ती डोलत असे.
श्री महाराजांचे त्यांच्यावर व त्यांचे श्री महाराजांच्यावर फार प्रेम असे. स्वामींनी श्री महाराजांना एकदा असा प्रश्न केला की महाराज, सर्व भारतवर्षातून इतके लोक काशीला येतात आणि गंगेत स्नान करतात, मग ते पावन का होत नाहीत? श्री महाराज बोलले, याला कारण खरी भावना नाही. शांताश्रमांना पटेना. ते बोलले, हे लोक इतका पैसा खर्च करून आणि इतके कष्ट सोसून इथे येतात, तेव्हा खरी भावना असल्या वाचून कसे येतील? श्री महाराज म्हणाले, लवकरच दाखवीन. 4 दिवस गेल्यावर त्यांना एक युक्ती सुचली. शांताश्रमांच्या हातापायाला चिंध्या गुंडाळून त्यांना महारोग्याचे रूप दिले आणि ज्या ठिकाणी पुष्कळ लोक गंगेत स्नानाला उतरत होते अशा घाटावर त्यांना नेऊन बसवले. श्री महाराज स्वतः बैराग्याचा वेश करून त्यांच्या बाजूला उभे राहिले. स्नान करून जाणारे यात्रेकरू कोणी पैसा कोणी आणा समोर टाकून जात. काही वेळाने बरीच मंडळी जमली. तेव्हा श्री महाराजांनी बोलण्यास आरंभ केला. ते म्हणाले, लोक हो ऐका, हा महारोगी माझा भाऊ आहे. गेल्या वर्षी आम्ही इथे आलो. आम्ही दोघांनी विश्वेश्वराची फार मनापासून सेवा केली. तेव्हा त्याने प्रसन्न होऊन आम्हाला एक वर दिला, तो असा की या गंगेमध्ये स्नान केल्यावर आपले पाप नाहीसे झाले आणि आपण शुद्ध झालो अशी भावना ज्या यात्रेकरूची आहे त्याने तुला एकदा आलिंगन दिले तर तुझा रोग नाहीसा होईल. आपण इतके जण यात्रेकरू आहात, कोणीतरी माझ्या भावावर एवढा उपकार करावा. हे बोलणे ऐकून त्या गर्दीतील 8-10 लोक पुढे सरसावले. पण एवढ्यात श्री महाराज त्यांना थांबवून बोलले, हां हां, जरा थांबा, सगळे नीट ऐकून घ्या. विश्वेश्वराने पुढे असेही सांगितले की जो यात्रेकरू याला आलिंगन देईल त्याला तो रोग होईल, पण त्याने पुन्हा गंगेत स्नान केले म्हणजे त्याची भावना शुद्ध असल्यामुळे त्याचाही रोग नाहीसा होईल. असे सांगितल्यावर पुढे आलेलेच नव्हे तर इतर सर्वजण देखील मागच्या पावलांनीच पसार झाले. इतक्यात ही गर्दी पाहून एक तरुण शेतकरी तिथे आला व काय प्रकार आहे म्हणून चौकशी करू लागला. श्री महाराजांनी त्याला सर्व समजावून सांगितले. जास्त विचार न करता त्याने मोठ्या निष्ठेने शांताश्रमांना आलिंगन दिले आणि त्यानंतर लगेच श्री महाराजांनी आपण होऊन त्याला आलिंगन दिले. श्री महाराज बोलले, बाळ, तुझी काशी यात्रा खरी फळाला आली. तुझे जन्माचे कल्याण झाले असे खात्रीने समज. स्वामींना सगळ्या प्रसंगाचा अर्थ आपोआपच कळला. तो मुलगा कर्नाटकमधील असून नंतर एकदा गोंदवल्यास येऊन श्री महाराजांचे दर्शन घेऊन गेला.
काही दिवसांनी काशीमध्ये महामारीची साथ सुरू झाली. गंगेचे पाणी खराब झाले आणि लोक पटापट मरू लागले. एक दिवस श्री महाराज रस्त्यातून चालले असता एके ठिकाणी बरीच गर्दी जमलेली दिसली. काय प्रकार आहे म्हणून चौकशी करता असे कळले की एक भिकारीण महारोगाने अशक्तपणा येऊन मेल्याप्रमाणे पडली होती. तिचे तान्हे मूल तिच्या शेजारी बसून रडून गोंधळ करत होते. ते आईला प्यायला मागत होते. महामारीच्या भीतीने कोणी मनुष्य त्या बाईजवळ जाण्यास धजत नव्हता. ते करुण दृश्य पाहून श्री महाराजांचे अंतःकरण कळवळले. त्यांनी त्या मुलाला कडेवर घेतले आणि लोकांना बोलले, छे छे, ही बाई मेली नाही, अशक्तपणामुळे तिला झीट आली आहे. तिला लवकर रामाचे तीर्थ पाजा, म्हणजे ती शुद्धीवर येईल. श्री महाराजांनी थोडेसे तीर्थ तिच्या अंगावर शिंपडले आणि बरेच तिच्या तोंडामध्ये घातले. 5 मिनिटांनी ती भिकारीण सावध झाली व उठून बसली. श्री महाराज तिला म्हणाले, बाई, तुझे मूल रडते आहे, त्याला दूध पाज आणि सुखाने आपल्या घरी जा. असे बोलून त्यांनी तिला एक वस्त्र व रुपया दिला. भिकारणीने श्री महाराजांना नमस्कार केला व मुलाला कडेवर घेऊन ती निघून गेली. श्री महाराजांना अमुक एका वस्तूची सवय होती असे सांगता येणार नाही, परंतु कोणी काही दिल्यास सहसा त्याचा अव्हेर ते करत नसत. कोणी दिले तर पान खात, कोणी दिली तर सुपारी खात, तंबाखू दिली तर ती देखील कधीकधी खात असत. परंतु लोकसुद्धा कित्येक वेळा मर्यादेच्या बाहेर जात. एकदा आईसकट सर्व मंडळी गंगेमध्ये स्नानास उतरली होती. श्री महाराज पुष्कळांना स्वतःच्या हाताने स्नान घालत होते. इतक्यात एका गृहस्थाने चुना लावून चोळून तयार केलेली तंबाखू त्यांच्या हातावर ठेवली. श्री महाराजांनी ती घेतली आणि गंगार्पण मस्तू असे म्हणून गंगेमध्ये सोडून दिली. तो गृहस्थ अगदी खजील झाला. तेव्हा ते त्याला म्हणाले, काशीला आले म्हणजे काहीतरी पदार्थ सोडायचा असतो ना, म्हणून ही तंबाखू मी सोडली, तुम्ही देखील तेच करा. त्यानंतर श्री महाराजांनी तशी तंबाखू पुन्हा खाल्ली नाही आणि त्याने पण पुन्हा तंबाखू खाल्ली नाही. आईचे निर्याण. काशीमध्ये एक महिनाभर राहून श्री महाराज आईला घेऊन गयेला गेले. तिथे पिंडदान करून सर्व मंडळी अयोध्येला गेली. गोंदवले सोडून आता 1.5 महिना होऊन गेला होता. सर्वांची, विशेषतः गीताबाईंची प्रकृती चांगली होती. अयोध्येला आल्यावर मात्र त्यांना थकवा आला. पहिले 2 दिवस विशेष काही वाटले नाही, पण तिसऱ्या दिवसापासून त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली.
औषध चालू करण्यास त्यांनी संमती दिली नाही. खाणे बंद होऊन नुसत्या दुधावर त्या राहू लागल्या. पडल्या पडल्या त्यांचे नामस्मरण सारखे चालू असे. श्री महाराज सारखे त्यांच्याजवळ बसून त्यांची सेवा करत होते. सहाव्या दिवशी त्यांना आपोआप असे वाटू लागले की आपण आता फार दिवस जगत नाही, म्हणून एकदा शरयूचे स्नान करावे, दानधर्म करावा आणि रामरायाचे अखेरचे दर्शन घेऊन यावे असे त्यांनी ठरवले. त्याप्रमाणे श्री महाराजांनी आईला स्वतः उचलून शरयूच्या तीरावर नेले आणि तिथे तिला स्वच्छ स्नान घातले. नंतर घाटावर एक गादी घालून त्यावर तिला टेकवून बसवले आणि सांगितले, आई, अशी वेळ पुन्हा यायची नाही. मी गादीखाली पैसे ठेवले आहेत, ज्याला जितके पैसे तुला द्यावेसे वाटतील तितके तू दे. गादीखाली हात घाल म्हणजे हवे तेवढे पैसे मिळतील. हे ऐकून गीताबाईंनी गादीखाली हात घातला तर मूठ भरून रुपये हातात आले. त्यांनी दान देण्यास प्रारंभ केला. जो येईल त्याला मूठ भरून रुपये मिळत. सबंध अयोध्येतील भिकारी, गरीब, बैरागी, वैदिक इत्यादी सर्व लोक दान घेऊन गेले. इतके रुपये देऊन देखील पुन्हा आपली मूठ भरलेली जेव्हा आईनी पाहिली तेव्हा त्यांना मोठा अचंबा वाटला व त्या श्री महाराजांना बोलल्या, अरे गणू, गादीखाली आणखी किती पैसे आहेत? श्री महाराजांनी उत्तर दिले, आई, आपल्या उशाखाली पैशाची गंगा वाहते आहे, तू का काळजी करतेस? त्यावर आई बोलली, अरे, ही विद्या तुझ्यापाशी आहे हे तू मला आधी का सांगितले नाहीस? लगेच श्री महाराज म्हणाले, आई, त्याचा उपयोग आपल्या स्वतःसाठी करायचा नसतो, म्हणूनच मी तुला आधी सांगितले नाही. आईने मनसोक्त दान केल्यावर श्री महाराजांनी तिला पुन्हा उचलून घरी आणले. त्या दिवशी रामरायाला मोठा थाटाचा नैवेद्य करून गाव जेवण घातले आणि त्यांनी आईला देखील थोडा प्रसाद खाऊ घातला. दुपारी विश्रांती झाल्यावर त्यांनी विचारले, आई, आणखी काही इच्छा शिल्लक आहे का? आई म्हणाली, नाही रे, मुळीच नाही. फक्त राम राम म्हणत तुझ्या मांडीवर मला जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी गीताबाईंनी श्री महाराजांच्या मांडीवर अगदी शांतपणे राम राम म्हणत देह ठेवला. श्री महाराज एवढे धैर्याचे पर्वत खरे, पण आईचा शेवटला श्वास संपल्यावर आई, तू गेलीस ना, असे शब्द त्यांच्या तोंडून निघून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले.
वयाच्या 12व्या वर्षी सर्व संग परित्याग करणाऱ्या श्री महाराजांना जगामध्ये रामरायाच्या खालोखाल आपल्या आईचे प्रेम होते. बाहेर सर्व तयारी झाल्यावर मंडळी तिला नेण्यासाठी आत आली. तेव्हा श्री महाराजांनी आपल्या आईची जीर्ण झालेली ती गतप्राण कुडी आपल्या मांडीवर घेतली आणि पुढील अभंग सहज स्फूर्तीने त्यांच्या मुखातून बाहेर पडले. दया करी राम सीता, सांभाळावी माझी माता. दया करी शरयूबाई, मुक्त करी माझी आई. हनुमंता कृपा व्हावी, माझी माय पदी न्यावी. शिवरूपी ब्रह्मगामी, आईवर कृपा करा तुम्ही. लोळे देवाचे मी पायी, मुक्त करा माझी आई. आईचे दोष माझे माथी, एवढी ऐकावी विनंती. दास म्हणे रघुवीरा, माझी आई मुक्त करा. आता कोठे राहू कोठे जाऊ, आई तुला कोठे पाहू. तुम्ही जन्म मज दिला, आज कंटाळा हो केला. सर्व सुख तुझे पायी, कोठे सोडून गेली आई. हरिणी पाडस चुकली, मज वेळ तैसी आली. माझे दैव कमी झाले, तुझ देवे बोलाविले. दास म्हणे माझा प्राण, तुझ विण झाला दीन. अयोध्यापुरीची ही थोरी, स्वर्गद्वार शरयू तीरी. तेथे मातेसी आराम झाला, मज राम विसरला. हा योग न पाहावे डोळा, आला देहाचा कंटाळा. दास म्हणे तुम्ही गेला, तेथे नाही नेले मला. आईच्या पोटी जन्मा आलो, काही उत्तीर्ण नाही झालो. आई फार व्याकुळ झाली, तिची दया नाही आली. सोडून या आई बापा, तीर्था जाऊन करी पापा. आता आई रागावली, मज सोडून या गेली. मासा माझी भानुवार दिवशी, आई गेली वैकुंठासी. दीनदास म्हणे आई गेली, आता दया नाही आली. आधीच श्री महाराज अयोध्येत सर्वांना माहीत असलेले, त्यातून त्यांच्या आईने इतका पैसा आणि इतके अन्न आदल्याच दिवशी दान केलेले. म्हणून गीताबाई गेल्याची वार्ता हा म्हणता सगळीकडे पसरली आणि त्यांना पाहण्यासाठी सर्व गाव लोटला. त्यावेळी गीताबाईंच्या तोंडावर विलक्षण तेज झळकत होते. त्यांच्या अंगावर तुळशीचे व फुलांचे हार घातले होते.
लोकांनी झांजा वाजवून भजन सुरू केले व नामाचा गजर होऊ लागला. अयोध्येतील सर्व संन्याशी बैरागी जमा झाले. अशा थाटात त्यांना नेऊन अग्नी दिला. श्री महाराजांनीच याचे वर्णन त्यावेळी केले. साधू संत वाखाणीती, धन्य धन्य माता म्हणती, तुळशी पुष्पांचेही हार, नाम गरजती अपार, तेज आले बहुफार, मुख पाहती नारी नर, वाद्ये वाजती झणत्कार, होतो नामाचा गजर, मागे पुढे साधू मेळा, काय मौजेचा सोहळा, दास दुःखी देहधारी, अंतरी आनंदाच्या लहरी. तिसऱ्या दिवशी श्री महाराजांनी नामसप्ताह बसवला. 10व्या दिवसापासून त्यांनी उत्तरक्रिया करण्यास आरंभ केला. 13व्या दिवसापर्यंत असंख्य गरिबांना अन्नदान, जे गीताबाईंना मनापासून आवडत असे, असे करून श्री महाराजांनी 100 गायी दान दिल्या. 100 वैदिकांना वस्त्रे व पात्रे दिली, 100 सुवासिनींना लुगडी दिली आणि गावातील प्रत्येक भिकाऱ्याला एक एक घोंगडी दान दिली. एखाद्या राजालाही करता येणार नाही असा खर्च श्री महाराजांनी आईच्या नावाने केला. इथून पुढे श्री सद्गुरूंचा निरोप, पुन्हा इंदुरातील वास्तव्य इत्यादी चरित्रभाग येतील, ते आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.